कराडमध्ये विवाहितेवर लोखंडी गजाने हल्ला करणाऱ्या नराधमाला तीन वर्ष सक्तमजुरी, विशेष न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निकाल. कराड तालुक्यातील कालेटेक येथे एका विवाहितेच्या घरात घुसून तिच्यावर लोखंडी गजाने जीवघेणा हल्ला करणाऱ्या सोमनाथ उर्फ बबल्या लक्ष्मण साळुंखे, वय वर्ष सत्तावीस, राहणार कालेटेक याला कराडचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश दिलीप पतंगे यांनी विविध कलमान्वये दोषी ठरवत प्रत्येकी तीन वर्ष सक्तमजुरी आणि वीस हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या खटल्याचा निकाल आज विशेष न्यायालयात जाहीर करण्यात आला. या घटनेची सविस्तर माहिती अशी की अठरा जून दोन हजार एकोणीस रोजी दुपारी दोनच्या सुमारास पीडित विवाहितेचा ही आपल्या घराशेजारी राहणाऱ्या एका वृद्ध महिलेचा जेवणाचा डबा देण्यासाठी गेली होती. त्यावेळी आरोपी सोमनाथ साळुंखे याने तिथे येऊन पीडितेशी जुन्या कारणावरून वाद घातला आणि जातीवाचक शिवीगाळ करत तिच्यावर लोखंडी गजाने भीषण हल्ला केला. या हल्ल्यात पीडितेच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ती रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. या घटनेनंतर परिसरात मोठी खळबळ उडाली होती. पीडितेच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून कराड तालुका पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या संवेदनशील प्रकरणाचा तपास तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी नवनाथ ढवळे यांनी अत्यंत बारकाईने करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. न्यायालयात या खटल्याचे कामकाज चालताना सरकार पक्षातर्फे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता मिलिंद कुलकर्णी आणि आर सी शहा यांनी अत्यंत प्रभावी युक्तिवाद केला. त्यांनी न्यायालयासमोर पंधरा साक्षीदार तपासले, ज्यामध्ये पीडित महिला, तिची आई आणि डॉक्टरांची साक्ष महत्त्वाची ठरली. पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केलेल्या रक्ताने माखलेल्या लोखंडी गज आणि तपास अधिकारी नवनाथ ढवळे यांनी संकलित केलेले तांत्रिक पुरावे आरोपीला दोषी ठरवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरले. दोन्ही बाजूंनी युक्तिवाद हा ग्राह्य धरून न्यायाधीश दिलीप पतंगे यांनी आरोपीला भारतीय दंडविधान कलम चारशे बावन्न, तीनशे चौतीस आणि ॲट्रॉसिटी कायद्यान्वये प्रत्येकी तीन वर्ष सक्तमजुरी शिक्षा सुनावली. तसेच आरोपीकडून वसूल केलेल्या दंडाच्या रकमेपैकी पंधरा हजार रुपये पीडित महिलेला भरपाई म्हणून देण्याचे आदेशही दिले. या खटल्यात कोर्ट पैरवी म्हणून पोलीस उपनिरीक्षक अशोक मदने, कॉन्स्टेबल सुहास खुपसे यांनी सहकार्य केले. कोणत्याही सुसंस्कृत समाजात महिलेवरील अत्याचार आणि जातीय द्वेषातून होणारे हल्ले हे कलंक मानले जातात. या निकालाने केवळ एका गुन्हेगाराला शिक्षा दिली नाही, तर कायद्याचे राज्य अबाधित असल्याचा विश्वास सर्वसामान्यांना देण्यात आला. तपासातील अचूकता आणि सक्षम न्यायालयीन पाठपुराव्यामुळे गुन्हेगाराला पळवाट उरलीच नाही. हा निकाल समाजातील अशा विकृत मानसिकतेच्या लोकांसाठी जरब बसणारा ठरेल. S K crime न्यूजसाठी संतोष कदम, कराड.